शिवला कुठे जायचंय? गार्डनला जायचंय. कुठल्या गार्डनला जायचंय? हा, गार्डन मध्ये काय करणार तू? हा, उडी मारणार? कशावरून उडी मारणार? हा, शिव निघाला आता गार्डनला. शिव चाललाय गाडीवरती आता गार्डन मध्ये खेळायला. गार्डनला आपण चाललो आता गार्डनला. फायनली गार्डन मध्ये आता आम्ही चाललोय आता गार्डनला. शिव खूप एक्सायटेड आहे गार्डनमध्ये फिरायला. आता आम्ही चाललो आता एंट्री, गार्डनची ही एंट्री आहे. तर फायनली आम्ही आलोय आता गार्डनमध्ये. हो, काय हे ब्लॉक आहे. हा, चला आता, चला आता, चला पुढे चला. हो, चला चला. शिव खूप एक्सायटेड आहे गार्डनमध्ये, त्याला खूप आवडतं फिरायला तर खूप. तर आम्ही आलोय गार्डनमध्ये फिरायला. शिव लागला आता गार्डनमध्ये पळायला, खूप धावतोय. आलो आम्ही आता इथं गार्डनमध्ये. शिव चाललाय आता सरकोंडीवरती खेळायला. हा. अरे, आता कुठे चालला आहे? सरकोंडीवरती बसायचंय. त्या साईडने जायचं बेटा, त्या साईडने. हो हो, इथून चढायचं, इथून वरती जायचं आणि त्या साईडने खाली यायचं. हा हा, चढ वरती. शिव चालला आता सरकोंडीवरती चढायला. ये.
मित्रांनो, आम्ही आलो आहे गार्डनमध्ये. तर गार्डनमध्ये शिव खूप एन्जॉय करतो. हे बघा, गार्डनमध्ये खूप सारे असे इक्विपमेंट्स आहे ज्यामध्ये लहान मुलं खूप खेळतात. हे बघा, शिव बघ परत जाऊन परत आला वरती चढून. त्याला बोलतो अजून. तर या गार्डनमध्ये खूप सारे इक्विपमेंट आहे जे लहान मुलांसाठी खूप खेळण्यासारखे मस्त आहेत. जसे सरकुंडी झाली, झोका झाले, तर इथं खूप सारे. हे बघा, एक क्रोकोडाईल झाले, एलिफंट झाला, फिश झाली. हे बघा, खूप मोठं गार्डन आहे. यासाठी खेळण्यासाठी लहान मुलांना खूप सारे इक्विपमेंट्स आहे. तर शिव तो खूप खुश झाला आहे खेळून खेळून. आता शिव बसला आहे पाळण्यामध्ये. शिव, इकडे बघ, इकडे बघ. आता झोक्यामध्ये. एक मिनिट थांब, मी तुला बसवतो. हा, शिव बसला मध्ये झोके. समोर बघ शिव, कसं वाटतंय? भारी वाटतंय. झोका मोठ्याने देऊ का? मोठ्याने झोका देऊ? मित्रांनो, आम्ही गार्डनमध्ये आलो. खूप सारे इक्विपमेंट आहे इथं, जसे एक्सरसाइज करण्यासाठी, लहान मुलांसाठी आणि मोठ्या माणसांसाठी पण खूप सारे इक्विपमेंट आहे. तर आम्ही तो खूप एन्जॉय केला इथं आणि शिवने पण खूप एन्जॉय केला. आता शिव कुठे गेलाय काय माहिती. आता गार्डनमध्ये खूप सारा मुलं आहेत इथं, खूप मुलांमध्ये तो मिसळून खेळतोय. फायनली शिव आला इथं सरकुंडी खेळायला. शिव, इकडनं ये, ये इकडनं. हा, ये इथून खाली. हा, अजून जायचं त्याला. हा. शिव, हा, तुम्हाला हा व्हिडिओ, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय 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 कर, बाय.